नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओत. 19 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दलच सर्वत्र चर्चा चालू आहे. सर्व संघ आपापले स्क्वॉड जाहीर करत आहे. त्यातच आता कांगारूंनी देखील आपला चॅम्पियन ट्रॉफीसाठी संघ जाहीर केला आहे. दुखापतग्रस्त पॅट कमिन्सला आराम दिला जाईल अशा चर्चा सुरू असतानाच त्याच्याकडेच ऑस्ट्रेलियाने पुन्हा नेतृत्व सोपवलं आहे. पॅट कमिन्सच्या नेतृत्वात ऑस्ट्रेलियानं WTC one day world cup जिंकला आहे. नुकत्याच पार पडलेल्या बॉर्डर गावसकर ट्रॉफीतही कमिन्सच्या नेतृत्वात ऑस्ट्रेलियानं भारतावर विजय मिळवला. पॅट कमिन्ससह जोश हेजलवूडने देखील कमबॅक केलं आहे. स्टीव्ह स्मिथ, मिशेल स्टार्कसह मॅथ्यू शॉर्ट आणि अरोन हार्डी हे दोन खेळाडू पहिल्यांदा ICC trophy खेळणार आहेत. तर असा असणार आहे ऑस्ट्रेलियाचा संघ. पॅट कमिन्स कर्णधार, Alex Carey, Nathan Ellis, Aaron Hardie, Josh Hazlewood, Travis Head, Josh Inglis, Marnus Labuschagne, Mitchell Marsh, Glenn Maxwell, Steve Smith, Matthew Short, Mitchell Starc, Marcus Stoinis आणि एडम झाम्पा. तर असा कांगारूंचा चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी 15 सदस्यीय संघ. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.